सातारा जिल्ह्यातील कोरोना स्थिती नियंत्रणात. शुक्रवारी रात्री 81 रिपोर्ट पॉझिटिव्ह, दिवसभरात 108 नागरिकांना डिस्चार्ज, 266 जणांचे नमुने पाठवले तपासणीला. सातारा जिल्ह्याची कोरोना स्थिती नियंत्रणात आली असली तरी जिल्ह्याचा मृत्यूदर अद्यापही चिंतादायक आहे. जिल्ह्याचा मृत्यूदर 3.30% इतका असून रुग्ण बरे होण्याचे प्रमाण म्हणजे रिकव्हरी रेट 94.4% इतका आहे. शुक्रवारी दिवसभरात जिल्ह्यातील विविध रुग्णालयात आणि कोरोना केअर सेंटरमध्ये उपचार घेत असलेल्या 108 नागरिकांना घरी सोडण्यात आले, तर दिवसभरात 266 जणांचे नमुने तपासणीकरिता पाठवण्यात आले आहेत. तर रात्री आलेल्या रिपोर्टनुसार क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालय लॅब येथील 329 नमुन्यांपैकी 37 नमुने बाधित, आगारघर येथील 84 नमुन्यांपैकी 8 नमुने बाधित, कृष्णा मेडिकल येथील 46 नमुन्यांपैकी 1 नमुना बाधित, खाजगी लॅब 118 नमुन्यांपैकी 10 नमुने बाधित, अँटीजन टेस्ट 566 नमुन्यांपैकी 25 नमुने बाधित, असे सर्व मिळून 1143 नमुन्यांपैकी 81 रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. जिल्ह्यात आजपर्यंत 2,72,613 नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी 54,006 बाधित आढळले आहेत, तर 50,792 रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. 1785 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या 1429 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. शुक्रवारी रात्री पॉझिटिव्ह आलेल्या 81 रिपोर्टची सविस्तर माहिती उद्या पहा. Muktagiri news.